सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण बघणार आहोत एक हेल्दी, पौष्टिक आणि खूप टेस्टी मूग डाळीचा नाश्ता. हो, आणि यात भाज्यासुद्धा आहे आणि सोबत ग्रीन चटणी. ही रेसिपी खूप सोपी आहे, मूग डाळ प्रोटीनने भरपूर आहे, जी तुमच्या सकाळचं एनर्जी लेवल एकदम टॉपवर ठेवते. चला तर मग लगेच सुरुवात करूया आणि पाहूया ही स्वादिष्ट नाश्त्याची रेसिपी जी तुमची सकाळ एकदम परफेक्ट बनवेल. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. हे नाश्ता बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक वाटी मूग डाळ घेतली आहे. साल असलेली आणि साल नसलेली दोन्ही मूग डाळ मी मिक्स करून एक वाटीपर्यंत इथे मोजून घेतली आहे. आता यामध्ये पुरेसे पाणी घालून डाळला एक ते दोनदा चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा आहे. डाळ हे धुवून घेतल्यानंतर यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि चार तासासाठी आपण हे भिजवत ठेवून देऊ. चार तास भिजवून घेतल्यामुळे डाळ हे मऊ होते आणि नाश्ता देखील झटपट बनून तयार होणार. चार तासानंतर इथे आपण बघू शकतो डाळ हे छान असं भिजली गेली आहे. भिजवून घेतलेले डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे आणि मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत. पूर्ण डाळ हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद, एक इंच आले, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत. हे सगळं मिक्सरमधून काढून घेताना एकदम स्मूथ असं बॅटर इथे आपल्याला तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे बॅटर हे तयार करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊ. यानंतर यामध्ये एक चमचा जिरे, दोन हिरवी मिरची बारीक चिरलेली, अर्धी वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा, पाव वाटीपर्यंत टमाटर, पाव वाटी किसलेला गाजर, पाव वाटी शिमला मिरची आणि पाव वाटीपर्यंत कोथिंबीर घालायचं आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर चमच्याने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे असायला पाहिजे. सोबतच यामध्ये मीठ झालं आहे की नाही ते एकदा बघून घेऊ आणि पाव चमचापर्यंत इथे खाण्याचा सोडासुद्धा घालायचा आहे. परत एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तर इथे नाश्त्यासाठी एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा बॅटर बनवून हे तयार झालेलं आहे. आता आपण हे पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये जवळपास एक वाटीपर्यंत कोथिंबीर, पाव इंच आले, दोन लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची, सोबतच एक चमचा जिरे, सहा ते सात काजू, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत. तर हे बघा, मस्त अशी हिरवी चटणी बनवून इथे तयार झाली आहे. तर इथे चटणी तयार आहे आणि इकडे बॅटरसुद्धा. आता गॅसवरती तवा किंवा पॅन हे गरम करण्यासाठी ठेवून देऊ. इथे पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन हे गरम झाल्यावर यामध्ये एक ते दोन चमचे बॅटर टाकायचं आहे. बॅटर पॅनमध्ये घातल्यानंतर थोडंसं चमच्याने हे पसरवून घेऊ आणि यावरती आपण काही भाज्या घालणार आहोत. यामध्ये मी गाजर आणि शिमला मिरची घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायचं आहे आणि झाकण लावून पूर्ण कमी गॅसवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. जवळपास दोन ते तीन मिनिटांनंतर यावरील झाकण काढून हे पलटून घेऊ आणि परत यावरती झाकण लावून शिजवून घेणार आहोत.
कमी गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यावरती बटर लावूनसुद्धा आपण शिजवून घेऊ शकतो, त्यामुळे हे खाताना खूपच टेस्टी लागते. तर अशा प्रकारे कमी गॅसवरती दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत, थोडंसं क्रिस्पी असं तयार होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि असं तयार करून घेतल्यानंतर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि लहान मुलांना हे नाश्ता सर्व करताना चमचेनं यावरती कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्हील शेपमध्ये तयार होणार. आणि यावरती बटर लावायचं आहे, म्हणजे ती स्ट्रीट स्टाईल फ्लेवर मिळेल आणि मुले देखील आवडीने खाणार. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर एकदम हेल्दी, प्रोटीनने भरपूर आणि स्वादिष्ट नाश्ता तयार आहे. तयार झालेला आहे नाश्ता चटणीसोबत आपण सर्व करूया. जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडल्यास like करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.